महाराष्ट्रातील बऱ्याच ठिकाणी प्रशासकीय राजवट आहे. राजगुरुनगर परिषदेमध्ये अनाठाई कर आकारणी केल्याबद्दल प्रशासकांवर आरोप केला जातोय. राजगुरुनगर येथील विधिज्ञ ॲडव्होकेट दीपक थिगळे यांनी दिनांक 10 मार्च 2025 पासून आमरण उपोषणाचा इशारा देत राजगुरुनगर परिषदेनं वाढीव घरपट्टी तसेच कर वाढीला विरोध दर्शवत उपोषण सुरू केलंय. नगर परिषदेच्या अन्यायकारक कर वाढीविरोधात ॲडव्होकेट थिगळे हे हुतात्मा फुले पुतळा बाजार समिती आवारी या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. राजगुरुनगरमध्ये नागरिकांना अनाठाई कर भरणं परवडणारं नाही. राजगुरुनगरवासियांना या अनाठाई घरपट्टी करवाढ अन्यायकारक असून त्याबाबत उपोषण सुरू करण्यात आलंय. याबाबत खेड तालुका वकील असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहिदास भीमाशंकर टाकळकर यांनी वकील बंधू उपोषणास बसलेत आणि सदर भूमिका योग्य असून नागरिकांच्या हिताची आहे. यासाठी आपल्या कार्यकारिणीसह उपोषणस्थळ गाठत खेड वकील असोसिएशनचे पाठिंब्याचे पत्र सुपूर्द केलं. तसेच खेड वकील असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट थिगळे यांचं कौतुक करत नागरिकांच्या हितासाठी उपोषण करतात त्याबद्दल अभिमान वाटत असल्याचं त्यांनी सांगितलं. तसेच लोकाभिमुख कामासाठी खेड वकील असोसिएशन संघटना सदैव कार्यतत्पर आहे अशीही ग्वाही दिली आहे. ॲडव्होकेट रोहिदास भीमाशंकर टाकळकर यांच्या समवेत असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अमोल तळेकर, माजी उपाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव कर्वे, माजी उपाध्यक्ष advocate Sandeep Ghule, advocate Swanand Dikshit, advocate Sandeep Malghe, advocate Abhishek Tapkir, advocate Vishal Netke, advocate Vijay Retwade सर्व बार असोसिएशन समर्थक यांनी ॲडव्होकेट दीपक थिगळे यांची उपोषणस्थळी भेट घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिलाय. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 Taas, राजगुरुनगर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.